पुढं पुढं जायचं. काठी आपटून कोपऱ्यावर यायचं, माझ्या कोपऱ्यावर. हे परत तिकडच्या कोपऱ्यावर जायचं पळत. अरे लय मोठं स्टेज असतं, पुढं नाचायचं, लय मागं नाचायचं नाही. जा पुढं, पार पुढं जाय. आणि अंगा असं पोरांना म्हणायचं खालच्या, हे अंगा असं हा हा हसाय. अहो काठी ॲक्शन लय करायची. अहो काठी, अहो काठीनं गोंगडं घेऊ त्या आणि मला जत्रेला ये. हा नाच, शाबास. हां हा तसं, हां शाबास. गिवर एका हाताने. हां दिसा आलाय माथ्यावर, माथ्यावर, माथ्यावर पडू दे. लक्ष गाण्याकडे पडली तर पडून द्यायची, तसंच नाचायचं कंठ. कोणी सोडिली ना हां त्या गोटमाळा हां नाही हिसावा असं. आणि बैरण मोहर बैरण बैरण आली घेऊडी भाकर. भाकरला कसं आहे? अरे भाकरला डान्स कसा आहे? हां पाय बसतील. हां खाली बस. शिवत्या त्यांच्याकडे बघत पुढं बसायचं चांगलं, मागं बसायचं नाही स्टेजच्या शेजारी. अहो घ्या घ्या घ्या, अहो कांदा घ्या, कांदा कांदा काढायचा खाली ना खिशात कांदा न भाकर लगे तिकडं माझ्या बघायचं त्या माणसाकडं. हे लगे कांदा दाखव, कांदा ये, कांदा दाखवायचा आणि घे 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 येड बांबू म्हणायचं. हे हस घे की कांदा टाकायचा कांदा बन बन भाकर. हां हां दुसरा डान्स खांद्यावर. अरे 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 नाचतच नाचतच ते बघ सगळीकडे स्टेजवर. मधुमाता शिरधर सोनाराचा शिरधर मधु बामणाचा खाली बसायचं.
पाणी सोड, त्यागलं नाही बघाय. खाली नाचायचंय. काठी खाली टाक, खाली काट टाक. इकडं तिकडं उड्या हाणायच्या खालच्या खाली. हां, बालपणीचा हा मय घरा शेजारी आपलं घर, मला सोडून हं, तुम्ही जाताय असं म्हणणार आव. हां, जवळ जायचं स्टेजच्या, जा थोडाफार माझ्याकडे बघून घ्या की मला तुमच्या सम, मग मागं जायचं, मग तुमच्या सामील करून पुढं जाऊ ना. घ्या की मला तुमच्या. हां, तसंच करायचं. रडायचं रडायचं पार नको नको. अंगास अंगास ये पुढं, अंगास घ्या की मला तुमच्या सामील करून. वा, तुमच्यात सामील हो द्या की मला बी जत्र. हा फिटो दोतार नाचतो, काय होत नाही. शूटिंग चालू आहे. वेगळा डान्स करा आता. खांद्यावर खांद्यावर टाक काठी येऊन एका प हा हान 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 काठीने. मग कोपऱ्यात जाऊन बायांकडे जायचं, कोपऱ्यातून करायचं. काठी हाणतो. गाई कपिला लई चातुर. पडू ती पडलं तर ती तू कर ॲक्शन. अरे माझ्या सवंगड्यानो नाचतच करा. हा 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 अरे माझ्या ढवळ्या ढवळ्या खाली माझ्या पावळ्या या इलू इलू. अरे माझ्या ढवळ्यानं माझ्या माझ्या तोंड तोंड ये इलू इलू इलू. आईचा गो <laughs> आता पाणी आव. थांब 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 म्हणायचं, थांब थांब. त्या पोराला बघून लगीन लगीनच लावता. रीड लाजलं बघा. अगं. हात गुई आणि आणि हा. खाली बस. हा.